गंगा आश्चर्याने त्या दिशेने बघत होती जिथे विक्रम उभा होता, पण आता तो तिथे नव्हता. शिवानी गंगाकडे बघत म्हणाली, सांगा ना गंगा दीदी, तुम्ही दरवाजा का बंद केला होता आणि तुम्ही मला त्या दिशेने बघण्यापासून का मना करत आहात? काय तिथे कोणी आहे? गंगा पटकन म्हणाली, वेडी झाली आहेस काय तू? इथे भला कोण असेल? तिथे कोणीही नाही आहे. आणि हो, तू जा इथून. जर मी दरवाजा बंद केला आहे तर तू समजून घ्यावेस ना की मी काही वेळ विश्रांती करत आहे. काय आता मी विश्रांतीही करू शकत नाही? खूप कष्टाने डोळे लागले होते. तू सर्व काही खराब केले. आता मला झोपही येणार नाही. शिवानी लगेच म्हणाली, मग तर चांगली गोष्ट आहे. मग तर मी इथे बसून जाते. तुमच्यासोबत थोडा वेळ घालवून घेईन. हे बोलून ती पलंगाच्या दिशेने वाढू लागली. गंगाने पटकन तिचा हात पकडून तिला मागच्या दिशेने खेचले आणि म्हणाली, का? मी काही वेळ घालवण्याची वस्तू आहे काय, जी तू माझ्यासोबत वेळ घालवशील? तू जा इथून. तेव्हा मी म्हणत आहे की मला विश्रांती करायची आहे तर मला विश्रांती करू दे. जेव्हा मला वेळ घालवायचा असेल तुझ्यासोबत तर मी तुला सांगून देईल. हे बोलून तिने लवकर शिवानीचा हात पकडला आणि तिला खोलीतून बाहेर काढले. शिवानी हैराण झाली, कारण आजपर्यंत गंगाने कधी असे केले नव्हते. ती कधी तिला आपल्या खोलीतून बाहेर काढत नव्हती, मग भलेही ती तिला कितीही त्रास देत असो. ती तोंड वाकडे करत तिथे उभी राहिली आणि गंगाने आता लवकर दरवाजा बंद केला. आता ती पटकन त्या दिशेने गेली जिथे ती विक्रमला सोडून आली होती. लगेच पुढच्या क्षणी तिचे डोळे मोठे झाले, कारण विक्रम खाली पलंगावर झोपलेला होता आणि त्याच्या हातात ते पुस्तक होते जे ती विक्रमपासून लपवू इच्छित होती. त्याच्या ओठावर स्मित हास्य होते, जे स्पष्ट सांगत होते की त्याने पुस्तकाच्या आत जे काही लिहिले आहे ते वाचून घेतले आहे. ते पुस्तक आजचे नव्हते, तर गेल्या 4 वर्षापासून गंगाने जेव्हा जेव्हा आपल्या राजासाठी जे जे अनुभवले आहे ते सर्व तिने शब्दात गुंफले होते. काही शायरी होत्या आणि काही गझल आणि काही आपली कथा, ज्याला तिने काही शब्द किंवा मनातील अनुभूतीचे नाव दिले होते. ते सर्व वाचताना विक्रमच्या चेहऱ्यावर खूपच लांब स्माईल होती. त्यापैकी एक होती. शब्द ना यावेत माझ्या ओठावर, तरीही त्याने माझ्या मनातील अनुभूती वाचून जावे. तो रंग जो प्रेमाचा आहे, आम्ही बघावे एकमेकांना आणि शरीरावर तो रंग चढून जावे. हाय राजेसाहेब, काय प्रीती आहे आपली. कमबख्त तडपवतही आहात आपण आणि इच्छाही आमची हीच आहे की आम्ही तडपावे आपल्यासाठी बेहिसाब, जसे पाण्यासाठी कोणी तहानलेला आणि आपण आमच्यासाठी पाण्याचे ते थेंब बनून जावे. गंगेची धडधड वेगाने वाढत होती आणि ती आपल्या बोटांना आपापसात गुंतवत होती. तिला तर समजत नव्हते की अखेर आता ती करेल तर काय करेल. आता तर विक्रमकडून तिला पुस्तक खेचून घेण्याचाही फायदा नव्हता, कारण आतापर्यंत माहीत नाही त्याने काय वाचून घेतले असेल. ती हळू आवाजात म्हणाली, अशा प्रकारे खाली जमिनीवर झोपलेला असणे तुम्हाला शोभा देत नाही आहे राजेसाहेब. कृपया आपण इथून उठून जा. तिची गोष्ट ऐकून विक्रमने पुस्तकावरून आपली नजर हटवली आणि तिच्याकडे बघू लागला. तो आपल्या जागेवर उठून बसला आणि लगेच पुढच्या क्षणी त्याने दरवाजाच्या दिशेने पाहिले.
ज्याची कडी लागलेली होती. तर तो हसून गंगाला आपल्या जवळ बसायला इशारा करू लागला. गंगाला तो विचित्र वाटत होते. तिची धडधड वेगाने वाढत होती आणि अस्वस्थता तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. ती तरीही गुडघ्यावर खाली जमिनीवर बसली आणि मग व्यवस्थित बसत म्हणाली, आता तर तुमची इच्छा पूर्ण झाली ना? आपण पुस्तक बघू इच्छित होते आणि तुम्ही ते बघून घेतले. आता तर ते मला परत करा. हे बोलतेवेळी तिने आपला हात पुढच्या दिशेने वाढवला. विक्रम पटकन म्हणाला, अरे अजून कुठे? अजून कुठे माझी इच्छा पूर्ण झाली आहे? अजून तर फक्त दोन चार पानं वाचली आहेत. आता तर हे पुस्तक तुला तेव्हाच परत मिळेल जेव्हा मी ते पूर्ण वाचून घेईल. गंगा पटकन म्हणाली, म्हणजे काय आहे तुमचे म्हणायचे काय आहे? जोपर्यंत आपण हे पुस्तक वाचत नाहीत तोपर्यंत आपण माझ्याजवळच, माझा अर्थ आहे या खोलीत राहाल? विक्रम हलकासा हसला आणि म्हणाला, काश असे होऊ शकले असते. पण असे होणे तर शक्य नाही ना? म्हणून मी याला आपल्यासोबत घेऊन जाईल. गंगेचे डोळे मोठे झाले आणि ती पटकन पुस्तकाच्या दिशेने वाढत म्हणाली, बिलकुल नाही. हे बोलून तिने जसे विक्रमच्या हातातून ते पुस्तक खेचायचे इच्छा होते. विक्रम पटकन मागच्या दिशेने झाला. त्याने त्या पुस्तकाला पूर्णपणे मागे केले होते, ज्यामुळे गंगेचा हातही तिथपर्यंत पोहोचू शकला नाही. पण आता ती स्वतः पूर्णपणे विक्रमवर झुकली होती. तिकडे विक्रमही कमी नव्हता. त्याने लगेच पुढच्या क्षणी गंगेच्या कमरेवर आपला हात ठेवला. गंगाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. विक्रमने पुस्तकाला बाजूला ठेवून आपला दुसरा हातही गंगेच्या कमरेवर ठेवत तिला पूर्णपणे आपल्या बाहुपाशात घट्ट धरले. गंगेची हार्टबीट जशी एका क्षणासाठी थांबली. तिने लवकर म्हटले, हे आपण काय करत आहात राजेसाहेब? सोडा मला, कुणी येऊन जाईल. विक्रम हसून म्हणाला, कोण येऊन जाईल? कुणीही नाही. जिथपर्यंत मला माहीत आहे फक्त शिवानी आहे, जी या खोलीत तुझ्यासाठी येते आणि तीही आता तू रागावून इथून पळून दिली. तो आता तिथे कुणीही येणार नाही. गंगा लवकर म्हणाली, जर कोणी मला बोलायला आले तर? महालात खूप काम आहे जे मी करते. जर कोणाला माझे काम असले तर? विक्रमने आपले पाय पसरले आणि मग त्यांना गंगेच्या पायावर ठेवले. जेव्हा दरवाजा बंद दिसेल तर बाहेरूनच जाईल तो आणि जर दरवाजा ठोठावेल तर आम्हाला माहिती पडून जाईल. गंगा त्याच्या गोष्टीवर ऐकून हैराण होती आणि अस्वस्थताही अनुभवत होती. तिने आपला चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवला आणि म्हणाली, पण तुम्हाला इथे थांबायचेच का आहे? आणि आपण हे सर्व काय करत आहात? सोडा मला. तुमचे मला अशा प्रकारे स्पर्श करणे योग्य नाही. ती अजून बोलतच होती की विक्रम वापस जमिनीवर झोपू लागला आणि एक वेळ आली की आता तो पूर्णपणे खाली झोपून चुकला होता आणि गंगा त्याच्या छातीवर होती. गंगाने खोल गळ्याचा ब्लाऊज घातला होता, ज्यामुळे तिचे क्लीवेज थोडे बाहेर दिशेने उभरलेले होते आणि तिला असे बघून तर विक्रमचा गळाही सुकायला लागला होता. त्याने गंगाला तेव्हाच बघितले होते जेव्हा ती मासुमियासी 6 वर्षाची मुलगी होती आणि आता ती तारुण्याच्या त्या टप्प्यावर होती जेव्हा ती त्याला आपले होश गमावण्यास मजबूर करत होती. त्याने गंगेच्या पाठीवर आपला हात पूर्णपणे ठेवला तर गंगा जसे अचानक कापून उठली. तिला आपल्या शरीरात एक करंटसा अनुभवला. तिचे खोल खोल श्वास खोलीत आपली उपस्थिती नोंदवायला सुरुवात करून चुकले होते. विक्रम तिच्या चेहऱ्याला बघत म्हणाला, तुझ्यासाठी मी पाण्याचा थेंब आहे. तिची गोष्ट ऐकून गंगाने आपले होठ हलकेसे आपल्या दातांमध्ये दाबून घेतले. आता तिला आपल्याच शायरीवर अफसोस होत होता. तिकडे विक्रमने आता पटकन फिरत गंगेला खालच्या दिशेने केले आणि मग स्वतः तिच्यावर येऊन म्हटले, आणि तू या पाण्याचा थेंबासाठी तडपतेस? गंगा खोलखोल श्वास घेऊ राहिली होती, ज्यामुळे तिची छाती वर खाली दिशेने होत होती. ती मोठी मुश्किलने म्हणाली, हो, शायरी तुमची आहे, जेव्हा आपण इथे नव्हते. पण आता तर वास्तविकता काही दुसरीच आहे ना? आता तर आपण कोणा दुसऱ्याचे. ती अजून बोलतच होती की विक्रमने आता तिच्या दोन्ही हातांना आपल्या हातांमध्ये जकडले आणि वरच्या दिशेने लावून दिले. गंगाचा आता आणखीनही जास्त वाईट हाल होऊ लागला. विक्रम तिच्या ओठांच्या दिशेने बघत म्हणाला, वास्तविकता काय आहे आणि काय नाही याचा मला अनुभव आहे. आणि नाही मला याचा अनुभव पाहिजे. मला तो सध्या तुझी ती तडफड शांत करायची आहे. कमबख्त प्रेमात गरजेचे तर नाही की मी या प्रत्येक क्षणी फक्त तुला तडपवेन. कधी कधी बनून मी तो पाण्याचा थेंब तुझी प्रत्येक तहानही भागवेन. हे बोलून तो गंगेच्या चेहऱ्यावर झुकला आणि तिच्या ओठांवर त्याने आपले ओठ ठेवून दिले. गंगा एकदम चौकून गेली आणि तिचे हातही विक्रमच्या हातावर कसले गेले. विक्रमने तिचे दोन्ही नाजूक ते ओठ आपल्या ओठांमध्ये पूर्णपणे घेतले आणि त्यांना मोठे शिद्दतने चुंबन घेऊ लागला. त्याला असे वाटत होते जसे गंगेचे ते नाजूकसे ओठ गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि तो स्वतः एक भुंगा जो बस त्यांचा रस पिऊ इच्छितो. गंगाला तर अजूनपर्यंत समजत नव्हते की अखेर हे झाले काय? त्याचे हृदय जोरजोरात धडधडत होते. तिचे डोळे उघडे होते आणि ती विक्रमला बघत होती. पण आता हळूहळू तिचे डोळे बंद झाले आणि ती पूर्णपणे विक्रमच्या अनुभवात हरवून गेली. ती त्याच्या ओठांना आपल्या ओठांशी विरघळताना अनुभवू शकत होती. तिला या वेळेस एक वेगळाच सुकूनसा मिळत होता. खरंच जसे ती जन्मोजन्मीची तहानलेली आणि तिचे राजेसाहेब तिच्यासाठी पाण्याची ती थेंब, ज्याला ती जितकेही पीत जावे तितकी तिची तहान वाढत जावे, तिचे नाजूकसे होठ ओघळण्याचा प्रयत्न करत होते. पण विक्रम त्या ओठांवर पूर्णपणे हाबी होता. त्याने आता गंगेचे दोन्ही हात वरच्या दिशेने केले आणि मग त्यांना आपल्या पाठीवर ठेवून दिले. तर गंगाने विक्रमला पूर्णपणे आपल्या बाहुपाशात जकडले आणि आता विक्रमचे हात तिच्या नाजूकशी कंबरवर मोजू लागले. तो तसेच तिच्या कमराला हलके हलके सहलावत होता आणि त्याच्या अशा नुसत्या स्पर्शामुळेच गंगेच्या अंगावरचे केस उभे राहिले होते. ती खोलखोल आहे भरत होती, जी चुंबन किस करण्यामुळे तिच्या आतच गुदमरून राहत होती. विक्रम तसेच गंगाला शिद्दतने चुंबन घेत राहिला आणि तोपर्यंत चुंबन घेत राहिला जोपर्यंत गंगेचा श्वास उखडायला लागला नाही. जेव्हा तिच्या श्वासाने उखडणे सुरू केले तेव्हा विक्रमने तिच्या ओठांना सोडले आणि इच्छेने भरलेल्या नजरेने तिला बघू लागला. ही पहिली वेळ होती जेव्हा त्या दोघांमध्ये जवळीक इतक्या वाढल्या होत्या आणि दोघेही अशा प्रकारे एकमेकांना अनुभवले होते. गंगेचा संपूर्ण चेहरा एकदम लाल आणि तेजस्वी दिसत होता.
तिचे गाल गरम झाले होते आणि श्वासाचे वादळ तिच्या छातीच्या दिशेने बघताना स्पष्ट कळत होते. तिकडे विक्रम जसे अजूनही स्वतःला थांबवू शकत नव्हता. तो पुन्हा गंगेच्या मानेवर झुकला आणि तिला तिच्या मानेवर खूप प्रेमाने चुंबन घेऊ लागला. त्याच्या ओठांना आपल्या मानेवर अनुभवून गंगा मदहोश भऱ्या हुंदक्या देऊ लागली होती. तिने आपले डोळे एक वार पुन्हा बंद करून घेतले होते. विक्रमचे हात अजूनही तिच्या शरीरावर चालत होते आणि गंगेचा हात सतत विक्रमच्या पाठीवर कसत जाऊन राहिले होते. तिच्या नखांमुळे विक्रमच्या मानेवर निशाण बनून चुकले होते. पण तरीही विक्रम मागे हटला नाही. तो तिच्या मानेवर किस करताना हलके हलके तिला लव्ह बाइट्स, हलकेसे चावणे पण देत होता. त्याचे हात गंगेच्या नाजूक अंगावर चालत होते आणि तो त्यांना हलके हलके दाबत होता. त्यामुळे गंगेचे हुंदके आणखीनही जास्त तीव्र होत जाऊ राहिले होते. अचानक तिने जोरजोराने दुःखभरी आह भरली. तिची ती आह ऐकून विक्रमने एक वार पुन्हा आपला चेहरा वर उचलला. गंगा त्याच्या दिशेने बघत म्हणाली, काय करत आहात आपण राजेसाहेब? हे खूप चुकीचे आहे. विक्रम तिच्या दिशेने बघत म्हणाला, जर ही गुस्ताखी आहे तर काही हरकत नाही, बनू दे मला गुन्हेगार, पण मला थांबवू नकोस. गंगा हे ऐकून त्याच्या दिशेने बघत राहिली. तिच्या चेहऱ्यावर बालपणापासून बर्दाश्त केलेली तडफड स्पष्ट दिसत होती. विक्रम फक्त 11-12 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या मनात गंगासाठी भावना येणे सुरू झाले होते. आता जेव्हा तो 26-27 वर्षाचा होऊन चुकला होता. इतक्या वर्षापासून तो फक्त गंगाला अनुभवू इच्छित होता, पण कधी करू शकला नाही आणि आता तो इच्छूनही स्वतःला थांबवू शकत नव्हता. विक्रम आता एक वार पुन्हा गंगेच्या ओठांना चुंबन घेऊ लागला. त्यावेळी गंगालाही त्याची पूर्ण साथ देत होती. त्यांचे ओठ सतत एकमेकांवर चालत होते. ते दोघे एकमेकांच्या ओठांना आपल्या ओठांमध्ये भरत आणि मग हलके हलके खेचत. गंगेच्या ओठांवर लागलेली लाली पूर्णपणे विक्रमच्या ओठावर पसरून चुकली होती आणि दोघांचे ओठ एकदम सुरेख गुलाबी झाले होते. विक्रम आता खालच्या दिशेने झोपला आणि त्याने गंगाला वापस आपल्यावरती झोपवले. एक वार पुन्हा त्याची नजर गंगेच्या क्लीव्हजवर गेली. गंगाने आपला चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवून घेतला. ती पण माहिती नाही कधीपासून आपल्या आत फक्त एकच इच्छा पाळत होती की तिच्या राजासाहेबाने तिला शिद्दतने प्रेम करावे आणि जेव्हा तो आज तिच्यावर प्रेम करत होता तर ती भला त्याला कसे थांबवू शकत होती. तिने विक्रमच्या कुर्त्याचे बटण उघडायला सुरुवात केली आणि मग त्याच्या छातीवर झुकून त्याला बेहताश चुंबन घेऊ लागली. तिचे पाय विक्रमच्या पायामध्ये गुंफले होते आणि विक्रमचे हात गंगेच्या ब्लाऊजच्या दोऱ्या उघडत होते. दोऱ्या उघडल्यामुळे गंगेचा ब्लाऊज तिच्या शरीरापासून ढिला होत जाऊ राहिला होता. ज्या प्रकारे ती विक्रमच्या वर झुकलेली होती तिचे क्लीवेज पूर्णपणे उभरले होते. विक्रम आपल्या छातीवर चालणाऱ्या तिच्या ओठांना अनुभवत होता. आता त्याने गंगाला वापस जमिनीवर झोपवले आणि तिच्या ब्लाऊजला पूर्णपणे तिच्या शरीरापासून वेगळे करू लागला. पण त्याआधी बाहेरून कोणीतरी दरवाजा ठोठावला. गंगा एकदम चौंकून गेली. ती पटकन वर उठली आणि मागून आपल्या ब्लाऊजच्या दोऱ्या बांधण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्या कमबख्त दोऱ्या तिच्याकडून बांधल्या जात नव्हत्या. तिच्या चेहऱ्याचे हावभाव बघून विक्रमने तिच्या गालावर आपला हात ठेवला आणि तिला शांत राहण्याचा इशारा दिला. गंगेच्या डोळ्यात ओलावा आला. ती घाबरून गेली होती. विक्रमने तिच्या ओठांवर आपली बोटं ठेवली आणि प्रेमाने तिच्या गालाला चुंबन घेत म्हटले, काही होणार नाही. आण दे, मी बांधून देतो. हे बोलून त्याने त्या दोऱ्यांना आपल्या हातात घेतले आणि त्यांना बांधू लागला. गंगेचे हृदय यावेळी जोरजोराने धडधडत होते आणि तिची नजर विक्रमवर होती. पुन्हा दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला तरी ती त्याच दिशेने बघत हळू आवाजात म्हणाली, आपण कृपया कुठेतरी लपून जा. विक्रम तिची गोष्ट ऐकताना आपल्या कुर्त्याच्या दिशेने बघत म्हणाला, पहिले बटन बंद कर. गंगा पटकन म्हणाली, आपण आपल्या आपण करून घ्या ना. विक्रम हसला आणि म्हणाला, उघडले मी होते की तू? गंगाने त्याला घुरून बघितले. विक्रम एक बार पुन्हा हसत म्हटला, जेव्हा दोऱ्या मी उघडल्या होत्या तर मी त्यांना बांधूनही दिले. हे बटन तू उघडले होतेस तर यांना बंदही तूच कर. त्याची गोष्ट ऐकून गंगाने काही म्हटले नाही आणि त्याच्या कुर्त्याचे बटन बंद करू लागली. बटन बंद झाल्यानंतर आता विक्रम आपल्या जागेवर उठला आणि दरवाजाच्या दिशेने बघू लागला, जिथे दरवाजा सतत ठोठावत होता. गंगाही आपल्या जागेवरून उठली आणि तिने आपले कपडे ठीक केले. तिचे श्वास अजूनही सामान्य झाले नव्हते. विक्रमच्या अनुभवाने तिला आतापर्यंत तडफडून चुकले होते. कदाचित कुणी आले नसते तर ते दोघे खूप पुढे वाढले असते. एक खोल श्वास घेऊन ती दरवाजा उघडण्यासाठी पुढे वाढली. जसे तिने दरवाजा उघडला, मीना पटकन आत आली आणि म्हणाली, कुठे मरत होतीस तू? मी कधीपासून दरवाजा वाजवत आहे. बेहोश झाली होतीस की मग खरंच मरून गेली होतीस, जो तुला दरवाजा ठोठावण्याचा आवाज नाही ऐकू आला? मीनाला गंगाशी अशा प्रकारे बोलताना बघून विक्रमला खूप राग येत होता. तो पडद्यामागे उभा होता. तेव्हा गंगा मीनाच्या दिशेने बघत म्हणाली, मी तर नाही मरणार, पण जर मी 5 मिनिटं दरवाजा नाही उघडला तर कोणी दुसरेही तर नाही मरणार? की मग माझी गरज कोणाला इतकी जास्त होती की त्याचे श्वास थांबले होते? खरंच इतकी गरजेची आहे काय मी? विक्रम जो बाहेर निघायला तयार होता, गंगेचे उत्तर ऐकून आपल्या जागी उभा राहून गेला. त्याला तर गंगेच्या बाजूने उत्तर देण्याची गरज नव्हती. त्याची गंगा स्वतःच काफी होती समोरच्याला उत्तर देण्यासाठी. त्याच्या चेहऱ्यावर आता मुस्कराहट येऊ लागली होती. तिकडे मीना तोंड वाकडे करत म्हणाली, जीभ नको चालवू माझ्यासमोर. गंगा पटकन म्हणाली, मग मला मजबूरही नको करू. मीना रागाने म्हणाली, होणारी राणी बोलवत आहेत तुला. गंगा कोणत्याही खास हावभावाशिवाय म्हणाली, तुम्ही चला, येते मी. मीना रागाने म्हणाली, इतके नखरे नको दाखवू. दासी आहेस तू, कोणी राणी नाहीस जिच्या समोरची वाट बघेल. गंगा हलकासा हसली आणि म्हणाली, तर मी कधी म्हटले वाट बघायला? समोरच्याला नाही करायची माझी वाट तर नका बघावी. त्याला माझ्याकडून जे काम आहे तो कोणा दुसऱ्याकडून करून घेऊ शकतो.
पण जर त्याला मीच पाहिजे आहे तर माझ्यासाठी वाट तर बघावीच लागेल. आता आपण इथून जात आहात की मग मी तुम्हालाही दरवाजाचा रस्ता दाखवू? तिची गोष्ट ऐकून मीनाने रागाने तोंड वाकडे केले आणि दात ओठ खात तिथून निघून गेली. तिच्या गेल्यानंतर गंगाने पटकन दरवाजा बंद केला. जसे तिने दरवाजा बंद केला, लगेच पुढच्या क्षणी कोणीतरी तिला दरवाजाला लावून दिले. तो कोणी दुसरा नाही तर तिचे राजेसाहेबच होते. विक्रम आता तिच्यावर झुकलेला होता. गंगेचे हात मागे दरवाजावर टेकलेले होते आणि ती मासुमियतने विक्रमला बघत होती. तिकडे विक्रम तिच्या दिशेने बघून म्हणाला, तू इतकीही मासूम नाहीस जितका मी समजलो होतो. समोरच्याला उत्तर देणे तू खूप चांगल्या प्रकारे जाणतेस. मला तर वाटले आहे की गोष्टींचे वार तू फक्त माझ्यावर चालवतेस, पण याची तर बेकायदा रेल बनवून ठेवली आहेस तू. गंगाने हसत आपला चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवून घेतला. तिला समजत नव्हते की ती विक्रमला उत्तर काय देईल. तिकडे विक्रमने एक वार पुन्हा तिच्या गालावर आपला हात ठेवला आणि तिच्या ओठांना बेतहाशा चुंबन घेऊ लागला. गंगा एकदम आश्चर्यचकित झाली. भाग 14वा लवकर येत आहे. दोन हृदयाच्या कहाणीला एक नवं स्पर्श मिळणार आहे. प्रेमाच्या या धडधडीतून दूर जाऊ नका, सबस्क्राईब करून ठेवा.